नमस्कार, मी बाळासाहेब आणि तुम्ही पाहतात punelok. मी सध्या प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये मोहम्मदवाडी उंड्री परिसरामध्ये आहे. अ, हनुमान चौक, अ, हनुमान मंदिर उंड्री चौक या इथं आपल्यासोबत इथले काही स्थानिक मंत्री आहेत, आपल्यासोबत ते बोलता येतं. इथं अ, आता सकाळपासून अ, बऱ्याच केसेस बोगस मतदानाचे चालले आहेत. आपण त्याच संदर्भात बोलूया दादाशी. दादा, नेमकं काय सांगशील या प्रकाराबद्दल?
काय सगळ्याच गोंधळ चालू आहे. सर्वसामान्य लोकांना खूप त्रास होतो याचा. लोक बाहेरची येतात, ते मतदान करतात, ते काय कळत नाहीये काय चाललंय नक्की. इथले जे चांगले आपले रहिवासी आहेत त्यांना पण त्रास होतो या गोष्टीचा खूप. त्यामुळे जी आपली इथली प्रॉपर मतदान आहे ती पण पळून चालली त्या भीतीमुळं. असं झालं.
हे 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 लोकशाहीला कित किती किती मोठं घातक आहे. तुमच्या हे सकाळपासून अ, कितीतरी केसेस इथं झाले, तर या ब- लोकांना बाहेरून आणले जाते, पैसे दिले जाते. एक मतदार म्हणून इथला ह्या प्रभागातला एकंदरीत विचार करता तुम्हाला काय वाटतं?
लोकशाहीला काळीमा फासल्यासारखं आहे, चुकीचं आहे खूप. बाहेरचे मतदार येऊन मतदान करते, ते इथल्या लोकांनी ठरवलं पाहिजे ना की आपला नगरसेवक कोण होणार, काय होणार. बाहेरचे लोक येऊन ठरवते ते बोगस नगर, आ, ते अहमदनगर वगैरे तिकडचे लोक आहेत ते ते ठरवते. ते कसं ठरवणार इथला नगरसेवक कोण होणार, काय होणार? ते पैशाच्या जीवावर चाललंय सगळं.
त्यांना त्यांना इथं आल्यानंतर कार्ड दिले जातात, त्यांना इथं आल्यानंतर डॉक्युमेंट दिले जातात,
त्यांना इथं आल्यावर कार्ड दिलं जाते, पण त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, त्यांच्या गावाकडचेच आहेत, नगरचे वगैरे तिकडचे सगळे.
त्यांना प्रॉपर सांगितलं जातंय की या मतदान केंद्रावरती जा आणि तिथं मतदान करा, हे प्रॉपर त्यांना माहिती दिली जाते.
हो,
कोण म्हणजे अ, तुमचा नेमकं आरोप आहे का कुणावर किंवा कुणाला तुम्हाला शंका आहे का, असं काही आहे का?
राष्ट्रवादीवाले लोक आहेत, जे उमेदवार आहेत त्यांच्यावर आरोप आहे आमचा की ते तेच हे करू शकतात.
एम एच नाईन आणि एम एच अकराच्या गाड्या भरून जी लोक येते ते ह्या उंड्रीमध्ये बोगस मतदान करायला, या स्थानिक उंड्रीतली लोक सुद्धा घाबरतात ते की मतदानाला बाहेर पडायचं का नाही, कारण की बाहेरून जेवढं इतकं जास्त मतदान आलेलं आहे या ठिकाणी की स्थानिक लोक पण घाबरतात ते की बाहेर यायचं का नाही, भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
भीतीचं वातावरण आहे.
तरी बऱ्यापैकी पोलीस बांधवांचं सहकार्य लाभलेलंच आहे, ते त्यांच्या पद्धतीने हँडल करतील आणि त्यात आम्ही गाववाले पण सगळे सोबत आहेत, त्याच्यामुळे आम्ही काय बोगस मतदान या ठिकाणी येऊन देणार नाही. कारण की आतापर्यंत आम्ही अकरा ते बारा गाड्या आता पाठवलेल्या आहेत. त्यातल्या
किती त्या गाड्यांमध्ये कोणत्या गाड्या होत्या त्या आणि अ, एका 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 गाडीमध्ये किती किती लोक होते?
इर्टिका होत्या, एका एका गाडीमध्ये पाच सहा लोक होती आणि त्यातल्या अकरा अकरा बारा गाड्या आम्ही पाठवून दिलेल्या आहेत.
महिला पण आहेत.
बाकीचे ऊसात वगैरे पळून गेले त्या साईडला, अवतरवाडी साईडला, आणि बाकीच्या एक दोन गाड्या आम्ही अडून ठेवलेल्या आहेत, त्याच्या चाव्या पण काढून घेतलेल्या आहेत.
त्या त्या लोकांना आता कुठे ठेवलेलं आहे?
जी लोक आहेत ना ते पोलिसांच्या ताब्यात, पोलिसांनी त्यांचं काम केलेलं आहे.
तुमच्या कधी लक्षात आलं हे सर्व इथं प्रकार होतोय सकाळपासून? तुमच्या नेमकं आलं लक्षात कधी किंवा कसं आलं?
वार्ड क्रमांक एक्केचाळीस मध्ये फिरत असताना आम्ही ज्या ठिकाणी ज्या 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 एरियात फिरतोय ती लोक आमच्या सगळी ओळखीचीच आहेत. हे जे बाहेरून पब्लिक येतंय ते दिस कधी दिसलंच नाही, त्यांची नावच कधी लक्षात नाही आली.
तर ते दिवस ओळखून येतात लगेच.
म्हणजे मतदानाला आल्यानंतर तुमच्या लक्षात येतात का हा माणूस इथला असेल का नसेल का, त्यावरून तुम्ही त्यांना लक्षात घेताय का?
या ठिकाणी जे मतदार येतात ते आम्ही दिवस रात्र फिरतोय, हे आम्हाला ओळखू येतात ही स्थानिक कोण आहे आणि बाहेरचे कोण.
हो हो मूळची लोक लक्षात येतात.
हो, मूळची लोक. त्याच्यामुळे आमच्या लक्षात निदर्शनात आलं, आम्ही पोलीस बांधवांना लगेच कळवलं.
या अशा संदर्भात बोगस मतदानाचे केसेस वाढत चालल्यात. या सेंटरवरती भरपूर सारे झालेत आणि भरपूर साऱ्या ते असले म- इथे सांगतात मतदार की आम्ही भरपूर साऱ्या गाड्या पकडल्या, त्या लोकांना पोलिसांच्या ताब्यात दिलेले आहे. प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मोहम्मदवाडी उंड्री परिसरामध्ये मी सध्या आहे. अशाच बातम्यांसाठी आणि अपडेटसाठी पाहत राहा punelok.